हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण राजम्याची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी बघा राजमा मी कुकरला लावून घेतलेला होता. बघा एकदम मऊ असा शिजलेला आहे. रात्रभर भिजत ठेवलेला आणि मग सकाळी आता वाफून घेतलेला आहे. मी कुकरमध्ये लावून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालून तो शिजवून घेतला आहे. एकदम मऊसूद असा शिजलेला आहे आपला आता हा राजमा. आता आपण पहिले ना लसूण, आलं, थोड्यातला थोडासा कढीपत्ता थोडा फोडणीला ठेवायचा आणि 4-5 कढीपत्ता, लसूण आणि आलं आणि हिरवी मिरची, कोथिंबीर ही मिक्सरमध्ये जरा बारीक करून घेऊया. एकदम आपल्याला पाणी न घालता बारीक करायचं, ओबडधोबड असं पेस्ट नाही करायची. पहिलं मी ते करून घेते. हे पण लसूण, आलं, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून घेते. आणि आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करते. हे पहा, ह्या पद्धतीने मी असं करून घेतलेलं आहे. पाणी न घालता आपलं फिरवून घ्यायचं आहे फक्त थोडंसं. आता हे बाजूला ठेवूया आणि कांदा टोमॅटो मी चिरून घेते. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. एकदम बारीक असा करून घ्यायचा आहे. एक कांदा मी आता बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो पण एकदम बारीक चिरून घ्यायचा, त्यातल्या बिया अजिबात घ्यायच्या नाहीये. टोमॅटो पण चिरून झालेला आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. हे माझं थोडं तेल तळले, भजी तळलेलं तेल होतं म्हणून ते घालून घेते, म्हणून असा कलर दिसतोय, तळलेलं तेल आहे. तेल गरम होऊ देऊया. अजून थोडंसं तेल घालते. तेल गरम होऊ द्यायचंय. हे पहा आपलं तेल गरम झालेलं आहे. दालचिनी आणि लवंग मिऱ्या घालून घेऊ. आता कढीपत्ता घालून घेऊ. त्याच्यात आता कांदा घालून घेऊ. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, तांबूस रंगावर येईपर्यंत.
हे पहा, आपला कांदा आता बऱ्यापैकी झालेला आहे. आता बारीक चिरलेलं टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटो घातला ना तर लगेच मीठ घालायचं जराशी, म्हणजे पटकन टोमॅटो आपला मऊ होतो. आपल्याला अजिबात वाटण न करता ही भाजी बनवायची आहे, वाटण नाही करायचं आपल्याला टोमॅटो कांद्याचा. त्याच्यावर आपण झाकण घेऊया. चांगला मऊ करून घ्यायचा आहे आपल्याला कांदा टोमॅटो. हे पहा, झाकण काढून घेऊया. कसलं छान असं मऊ झालेला आहे टोमॅटो आणि कांदा. आता आपण जे आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालूया. आलं लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. चांगलं परतून घ्यायचं ते आलं लसूण पेस्ट पण. पुन्हा झाकण ठेवून देऊया एखादा मिनिट. झाकण काढून चेक करूया. छान असा सुगंध सुटलाय हे आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घातल्यावर. ह्या पद्धतीने एकदा करून पहा, खूप छान लागते, वेगळीच चव लागते अशी मस्त. आता आपण मसाले घालून घेऊया. थोडासा हिंग, कांदा लसूण मसाला, माझा होममेड मसाला, हळद. छान असं मिक्स करून घेऊया. हे पहा, आता हा पुन्हा एखादा मिनिटभर आपण याला झाकून चांगली तरी सोडून तेल सोडेपर्यंत परतून घ्यायचे. याच्यात एखादा चमचा पाणी घालायचे, खाली लागू नये म्हणून. आता झाकण ठेवून घेऊया. हे पहा, मसाल्याला किती छान असा कलर आलेला आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ना तर थोडीशी ती पण घाला, खूप छान चव येते आमचूर पावडरने पण.
आता आपण कुकरमध्ये शिजून घेतलेला राजमा घालून घेऊया. हा माझा लालवाला राजमा होता. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे या भाजीचा. खूप पातळ पण नाही करायची आपल्याला ही भाजी. आता चवीनुसार आपण मीठ घालूया. आपण मग अशी टोमॅटोत पण मीठ घातलं होतं आणि राजमा कुकरला लावला तेव्हा पण मीठ घातलं होतं. आता याला छान अशी उकळी येऊ देऊया. हे पहा, किती छान असा कलर पण आलेला आहे. अजून आपण 2-3 मिनटं तरी शिजवून देऊया. बघा, खूप पातळ पण नाही केलेलं आपण. मस्त असं भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पुरीबरोबर आपण खाऊ शकतो. मस्त अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील सबस्क्राईब केलं तर. याला मी अजून 2-3 मिनटं शिजू देते. हे पहा, किती मिळून आलेली आहे ही भाजी. बघा, अजिबात पातळ अशी वाटत नाहीये. आता याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालूया. आपली ही रेसिपी तयार.